अहो तिकडे दिले का सगळ्या कंगई, आरसा, साबण, पाणी बरोबर दिले का?
हो ना बापा, दिलो ना, तेवढा तर समजते मला. बयाडसारखी विचारून राहिला बापा दिले का म्हणून.
आता विचारली तर काय झालं जी? हं? विचारली तर काय झालं?
काही नाही झाला विचारली तर, चांगला झाला विचारली तर, मला अक्कलच नाही आहे ना. मी तिकडे सगळं बरोबर दिलो त्यांना. हं? तू इकडे बघ, यांना काही लागते का तर विचार यांना.
रेखाताई काही लागते का? काही क्रीम, पावडर, तेल, आरसा वगैरे काही पाहिजे का? काही लाजा बिजायच्या नाही हं? आपलंच घर समजून मागा जो लागते तो. नाही नाही शांताबाई, आम्ही सरमत वगैरे नाही. आणि हे तेल, कंगई, आरसा गिरसा सगळं आणलं आम्ही, सामान सगळं आणलं आम्ही. आता पहिलेसारखा राहिला नाही, सगळं सोबतच धरावं लागते मेकअप बेकअपचं सामान.
चला झाला का फ्रेश वगैरे तुम्ही झाले असाल तर चला पटकन चला आता.
हो झाला झाला, सगळ्याच झाला. अं, तयारी बियारी सगळी झाली, पावडर बिवडर लावून. अहो तुम्हाला देऊ का थोडंसं पावडर बिवडर लावायला?
बापा ह्या येईन बाईला ना युवाची मोठी फिकर. नाही नाही, सगळं झाला लावून. शांताराम भाऊना दिलं ना तिकडे, हं? तेल, पावडर, कंगई, आरसा सगळं सगळं सामान दिलं तिकडे, क्रीम वगैरे सगळंच दिलं.
असं का, सगळंच सामान दिला होता का? हं, चांगला झाला चांगला झाला. वहिनी आपल्या भाषेला टोप वगैरे लावून द्या ना. हो हो लावून देते लावून देते. लावून देत होते मगाशी, तर भाषाचीच म्हणाले की आतापासून नका लावू, गरमी होते म्हणून, म्हणून मग काही लावून दिलं नाही मी. हो बापा, इथं कूलरही लावला आहे तरी किती गरमी होऊन राहिली, असं उकडल्यासारखी गरमी होऊन राहिली, असा थपो थपो घाम पडत आहे माणसाचा. हो वहिनी, नाचू नाचू तर माझी साडी अशी घामानं भिगूनच गेली. नाचाच्या वेळेस काही नाही वाटलं. तुम्हाला या म्हटले, डान्स करा म्हटले तर नाही आले. नाही नाही, इथं डान्स करणं का सोपते का? हं? नवरदेवाच्या आईच्या गावी करू ना मस्त. तुम्हाला काही नाही होत तुम्ही केले तर. तो बासिंग पाठवलं का तिकडे एक? हो ताई, बासिंग पाठवून झाला ना.
बाबूजी फोटोग्राफरवाले आले इकडे? नाही नाही, तिकडे फोटो काढायला गेले ना नवरीच्या घरी. यायचे आहेत, येतील ना आता ते येतील.
आतापर्यंत तिकडे फोटो काढून व्हायचेच आहेत का यांचे? वेळ लागते ना, ते कसं ॲक्शन करू करू फोटो काढतात ना, हं? वेळ लागते. हो पण आता इथून निघायचं आहे तर फोटोवाला पाहिजे ना इथंही. बाबूजी लावा बरं तुम्ही फोन वगैरे लावा.
त्यांनीच ना लावला होता फोन, येऊन राहिले ना ते. आता तुमचा झाला असेल तर निघाय पटकन इथून.
हो हो झाला, सगळ्यात झाला. बरं झाला बापा, जाणोसा शांताबाईच्या घरी होता तर काही वाटला नाही.
काय झालं राधा? हं? सोनू म्हणते बोलवत आहे म्हणते, अक्का म्हणते. कशाला पाठवली होती सोनूला?
तुम्हाला ना काही समजतच नाही. तितक्या वेळची अशी हात हलवत होती, इशारा करत होती इकडे या म्हणून, हं? पण तुम्हाला समजतच नाही इशारा.
कधी हात हलवली? हं? दिसली तर नाही तू.
हं, लक्ष राहील तेव्हा ना तुमच्या. मस्त गोष्टीमध्ये धुंद होते.
आता लग्नात आलो आहो तर तुझ्याकडेच लक्ष ठेवू का? हं? आता तुझ्याजवळ येऊ येऊ बोलीन तर तसंही म्हणतील कोणी, हं? बायको जवळ जाऊ जाऊ बोलते म्हणून.
अहो तसं नाही म्हणत मी, तुम्ही आले गावावरून तर थोडासा इकडे माझ्याकडे आलेही नाही.
आलो घरी मी, कोणीच नव्हते ना इकडे, फक्त सोनूच होता. मग पाणी वगैरे पेलो आणि मी पण आलो तिकडे. आता तुम्ही बाया बाया एका साईडला उभे होते, हं? नाचत वगैरे होते, नवरदेव आला तर बघत होते तर मग अं, मी इकडे एका साईडला झालो उभा शांताराम भाऊकडे.
हो तेव्हा ठीक आहे, पण मग आता घरी आल्यानंतर तर इकडे यायला पाहिजेत होता. जाऊ द्या. मी का म्हणते, आणले का काही घेऊन आणले का?
आता तूच तर नाही म्हणली, कस कसा गाडीवर आणलोस तुम्ही एवढी मोठी रॅक, नाही म्हणली ना?
हो गावामध्ये ना दुकानं आले आहेत म्हणतात भांड्याचे, तर मी म्हणते तिथूनच जाऊन आणून घेते.
असं का, भांड्याची दुकानं लागले आहेत का?
हो तिकडे लग्न मंडपाकडेच लागले आहेत. चला बरं हं, सोबत चला, पाहून घेऊ आणि तिथंच घेऊन तिथंच देऊन देऊ नाव लिहून. आता दायची लिस्ट वगैरे तर लागलीच असेल.
हो हो तसा कर मग.
चला ना तर मग.
हो चल चल, गाडीनंच जावं लागेल. हं? लग्न तिकडे बांधाईमध्ये आहे ना, लांबच आहे थोडासा इथून नाही का?
हो चला गाडीनेच चला, आहे ना तिकडे गाडी ठेवायसाठी जागा. वहिनीला सांगितली मी यांच्यासोबत जाते म्हटली, सामान घ्यायचं आहे तर.
असं का, सांगितली का? हं, ठीक आहे मग चल गाडीनंच जाऊ.
आई तुम्ही जा ना तोपर्यंत. आता जानोशावरून नवरदेवही निघाला, आता दहा मिनिटात नाही तर पोहोचते मंडपामध्ये. हो हो जातो जातो. मस्त तिथंच तर थांबायला पाहिजेत होता, कशाला आल्या घरी? मंडपामध्ये मग जागा नाही मिळत, आधीच जाऊन बसला तर बरा होते. आता तितक्या वेळची का केलो असतो तिथं, घरी थोडासे लंबे पाय तरी केलं. जा जा पटकन जा आता, मी येतो गुड्डी बरोबर. गुड्डीची तयारी व्हायचीच आहे, पावडर गिवडर केस बिसच करून राहिली. आणि हे पिंकी नाही आली ना, तिकडेच आहे ना, कपडे गिपडे चेंज करायला आलीच नाही. कपडे घेऊन गेली का? नाही नाही, ते माधुरीचेच कपडे घालणार आहे. काहून तर काहून तिचे कपडे नाही आहेत का? घरी येऊन कपडे बिपडे घातलं नसतं मग गेली असती. येत होती घरी कपडे वगैरे चेंज करायसाठी, मग हे फोटोग्राफरवाले आले फोटो काढायसाठी, तर माधुरी म्हणाली जाऊसच नको, माझेच कपडे घाल म्हणून म्हणाली तिला, तर म्हणून थांबली मग आता ते. का होते मैत्रिणीच तर आहेत. जा जा आई, हं, जागा पकडून ठेवाल. हो जातो जातो. लुगडा नवीनवाला काऊन नाही घातला? ह्या लुगड्याला का झाला बाबा, नवीनच आहे आई लुगडा, राहू दे, काही नाही हो बुडग्या माणसाला. हे माझ्या सासूबाई ना तेवढे सारे लुगडे आहेत, लुगडा चेंज करीन असं नाही म्हणत, डोक्यावर मांडून नेणार आहेत का का आता माहीत नाही. लुगडे चांगले नवीन नवीन लुगडे घालते बापा. वहिनी, अ वहिनी गेल्या का लग्न लावायला? नाही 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 सूर्यकांत ताई, घरी जाऊ, या या इकडे या, जाऊ सोबतच जाऊ. मला तर वाटलं गेले का का बाबा तुम्ही? नाही ना, आवाज नाही दिली असती का गेली असती तर. चला ना मग, झाली असेल तयारी तर चला, नवरदेवही आता पोहोचेलच समजा मंडपामध्ये. हो हो हे गुड्डी पावडर बिवडर लावून राहिली.
कोणता वहिनी, छान साडी आहे मस्त तुमची. आणि वहिनी ब्लाऊज जमला ना, फिटिंग वगैरे आली ना बरोबर ब्लाऊजला? हो ना ताई, तुमच्या हातचे ब्लाऊज बिघडतच नाही, बरोबर फिटिंग बसते. आणि ताई तुमच्या ह्या साडीवरचाच ब्लाऊज आहे का हा घातला तर? नाही नाही वहिनी, ह्या साडीवरचा ब्लाऊज नाही आहे हा. बघा ना वहिनी, माझेच ब्लाऊज शिवून नाही होत. हं सगळ्यांचे शिवून देतो मी आणि माझा ब्लाऊज राहते तसाच शिवायचा. आता हा ब्लाऊज होता माझ्याकडे तर म्हटली हे साडी लावते. काहून चांगला नाही वाटत का? असा वेगळं वाटते का? नाही नाही तसं काही नाही. आता कसा पिवळ्या साडीवरही हिरवा ब्लाऊज देतात नाही का, ह्या साडीची बॉर्डर हिरवी नाही आहे ना म्हणून विचारली. कापली वहिनी शिवते म्हणून ब्लाऊज ह्या साडीवरचा, पण का करता शिवूनच नाही झाला. आता राहू दे म्हटली, आता जो आहे तो घालते म्हटले. आधी शिवून टाकावा, जेव्हा घेता ना तेव्हा शिवून टाकावा. हो तसाच विचार करते, पण नाही होत ना वहिनी. हं? शिवायला बसली की मग कोणी आणतात अर्जंट पाहिजे म्हणून, मग त्यांच्याच काढून द्यावं लागते ब्लाऊज. हो तो पण आहे म्हणा. नाही चांगली दिसते का नाही साडी ब्लाऊज, नाही तर मग दुसरी साडी लावते, चेंज करून येते. नाही नाही ताई चांगलीच दिसत आहे, राहू द्या राहू द्या, मस्त साडी आहे. <laughs> अरे वा, गुड्डीनं पण साडी घातलं ना, छान गुड्डी. चल झालं का गुड्डी, किती वेळ लागते हा साडी तर मीच लावून दिली. हं पावडर बिवडर लावायला एवढी वेळ लावावं लागते का? का मम्मी थोडासा मेकअपही नको करू का? हो माझी मा, हो हो. चल झाला असेल तर चल आता लवकर, लग्नही मिळायला पाहिजे की नाही. मस्त ड्रेस घाल म्हटली तर साडी घालतो साडी घालतो म्हणून लागली माझ्या मागे. काही नाही होत, छान दिसते ना, मस्त दिसते गुड्डीच्या अंगावर साडी. हो आता हे लहान आहे तर हिला आवड लागली साडी घालायची. मोठ्या मोठ्या मुली तर लग्न होतात तरी लाचा वगैरे घालतात, ड्रेस घालतात, आणि हे साडी घालतो म्हणते मग.
शुभ मंगलंम सावधान.
आईच्या महिलातल्या आठवणी अश्रू तसे लोचनी, भावंडास विसरू नको तू मुली, जाशी पतीच्या घरी. रागाने कुणी बोलता जरी, सोडू नको नम्रता. जा सुखाने दिला घरी तू मुली, जा सुखाने रहा. कुर्यात सदा मंगलम वधूवर शुभ मंगल सावधान.
नाही नाही, हात धरून ठेवा, हात धरून ठेवा, वर माल्याला हात धरून ठेवा. हां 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 तसंच, हां हां बरोबर तसंच पकडून ठेवा. हां आता ताई तुम्ही पकडा तुम्ही. हां हां, आता हे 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 फोटो बघा. हां हां अशी पोच करायची आहे. हां तुम्ही मागे हात धरा. हां आणि तुम्ही थोडा असं हां हां हस हां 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 तसेच पकडा. हां तसेच पहा, तसेच पहा. हां आता समोर बघा. हां हां.
<laughs> काय बापा मोबाईल पाहू पाहू, हां मोबाईलमध्ये दाखवू दाखवू, असे करा तसे करा. हां हे फोटोग्राफर फोटो काढून राहिले, कधी खांद्यावर हवा डोका ठेवून फोटो काढतात. सरमतही नाही बापा आजकालच्या नवऱ्या, सरमतही नाही, काढतात मस्त फोटोशूट करतात. वहिनी एकाच तर वेळा लग्न होते हं? आणि मस्त कॅसेट बनवतात आता, म्हणून फोटोशूट करतात छान. हो हो राधाताई बरोबर म्हणता. आमच्या का बापा दोन चार फोटो आहेत अल्बममध्ये. आमच्या वेळेस कॅसेट बिसेट काही बनवत नव्हते, बस फोटो काढत होते आणि अल्बम अल्बममध्ये राहत होते फोटोवा. तरी ना वहिनी तुमच्या लग्नाचा अल्बम चांगला बनलाय आता पण ना, चांगले फोटो आहेत अल्बममध्ये. हो हो आहे म्हणा. अन कावेरी तुझ्या लग्नाचा असेल ना अल्बम आहे की कॅसेट आहे तर? सी बापा राधा कुठं एक फोटोग्राफर केला होता, त्यानं काढलं ना बा फोटो. हं? आणि मग फोटोही नाही मिळाल्या, काहीतरी जडला म्हणे, कॅमेऱ्यात जडला म्हणे. बघ बघ राधा, हं? कसं नवरदेवना खांद्यावर हात ठेवला नवरीच्या, हं? आणि फोटो काढते. <laughs> हो आता सगळीकडे असेच काढतात. माझ्या दिराच्या लग्नामध्ये मागच्या वर्षी लग्न झालं होतं, बापा काही सांगा नको, फोटो काढला तर नाही असे फोटोशूट केला तर आठवणही राहते म्हणा. ओ शांतताई पाया पडायला जाऊन नाही का? जाऊन ना बापा, आता त्यांच्या फोटवा बिटवा तर काढून होऊ दे. आणि आताच जाते का पाया पडायला? हं? रमेश भाऊ कुठे गेले? रमेश भाऊ सोबत नाही जाशील का? जोडी जोडीने जायचं ना पाया पडायसाठी. हो ना ताई, सुलग्न जोडीनेच लावून ना. आता पाहावं लागेल कोणाकडे आहेत ते. हे आताच ते इथं उभे होते ना. हां बरोबर आहे, तिकडे जेवणा बिवणाची व्यवस्था बघायला गेले असतील.
कावेरी
काय झालं?
पांडू कुठं आहे? पांडू
तो आत्यासोबत गेला ना जेवण करायला, आत्या गेल्या ना जेवण करायसाठी.
असा का?
हो आता म्हटलं सुलग्न वगैरे लावून मग जेवण करून आपण. हा मार पांडू रडत होता, ते जेवणच करायचं आहे जेवणच करायचं आहे म्हणून. आणि ते तिकडे गुपचूपचा ठेवला आहे, हं गुपचूपच खायला जात होता तीन वेळा. तर मग आत्यांना म्हटले न्या म्हटले पांडूला जेवण वगैरे कर, तुम्ही करून घ्या आणि पांडूलाही देऊन द्या म्हटले.
तर मग मी जातो, जेवण वगैरे करून घेतो.
अहो थांबा ना, आताच जेवता का? आता पाहुण्यांना वगैरे जेवण करू द्या. आता इकडेच थांबा, टीका वगैरे सुलग्न लावायचं नाही आहे का? हं? टीका लावून आणि मग जाऊन जेवण करायला. थांबा आता इथंच. भाऊ हे आमच्या इथले दिसले का? आत्ताच इथं होते, आता सुलग्न वगैरे लावून म्हटले कुठं गेले तर दिसत नाही आहेत आता.
अं, जावाई का? जावाई असतील ना तिकडे. आताच तर रामरुमाई घेतलो मी त्यांच्यासोबत, बोलणं वगैरे झालं.
नाही म्हटलं आता सुलग्न लावायला सोबत जाऊ म्हणत होती.
आणतो मग मी त्यांना बघून कुठं आहेत तर.
हो हो आण बरं भाऊ.
हो चला ना आता पाया लागून फोटो वगैरे काढून झाला तरी.
हो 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 चल चल.
अहो ऐकता का?
काय झालं?
चला आता फोटो बिटो तर काढून झाला नवरदेव नवरीचे. हं? आता पाया पडून घेऊ. सुलग्न लावायचं नाही आहे का? आणि मग चला इथून स्टेजवरून, जास्त गर्दी करून कोणता फायदा? हं? बाकीचे येतील ना आता सुलग्न लावायला.
हो हो चल ना, तर पाया पडून घेऊ.
अरे भाऊ थांब ना, आधी तिच्या आई वडिलाला तर टीका लावू दे, त्याच्यानंतर लावाल तुम्ही टीका. आणि हे तुझे जिजाजी कुठे गेले?
ते आहेत तरी ताई तिथं उभे आहेत तरी ते का आत्ता?
अं, गणेश जा तुझ्या बाबूजीला आवाज देशील. हां टीका लावायचा आहे ना. ए गुड्डी, तू आतापर्यंत कुठं होती? तुला का सांगितली? हं? लग्न लागलं तसं हं? जिजाजीचे जुते गायब करायचे म्हणून सांगितली होती ना? ह्या सिटीला बघत होती ना, हे गायब झाली होती, दिसतच नव्हती. पिंकी ताई मला का माहित जुते चोरायचे आहेत म्हणून? ए जोरात कशाला बोलते, हळू ना बोल ना. हं? नाही तर तिकडे लपवून टाकतील ते जुते, मिळणारच नाही. का ताई, मी गुपचूप खात होती, गुपचूप खाता खाता आली आणि तूच माझ्यावर रागवते. अगं बापा गुपचूप मग खासीन. हं? पहिले जो सांगितली तो काम करा दोघी जणी, जा पटकन जा. ते बघा ते पायाजवळ आहेत. काकूंना तर माहित झालं ना आता हं? आपण जुते चोरत आहोत म्हणून. अगं मला माहित झालं तर काही नाही होत. नवरदेवाच्या साऱ्या जुते चोरतात, लपवून ठेवतात. जा जा जा, आपलं काम करा तुम्ही. अरे वा काकू नाही जा म्हणलं. गुड्डी ताई चल लवकर.
काकाजी लाईनमध्ये लागा, लाईनमध्ये. अरे बापा आम्ही लाईनमध्ये लागायसाठी नाही आलो. अजी काकाजी लाईनमध्ये लागल्याशिवाय मिळत नाही ना. हं? लाईनमध्ये लागा, अं, कुठूनही मागत नका जाऊ. पागल आहे का का तू? माझ्या हातामध्ये ताट दिसत आहे का तुला? हा मी बघायसाठी आलो कसं का व्यवस्थित चालू आहे की नाही म्हणून. असं असं माफ करा माफ करा काकाजी माफ करा. कसं बापा मधातच घुसून जातात ना. हं? लाईन राहते आणि मधातच लोक येऊन घुसून जातात. अं, लोकांना मोठी घाई राहते ना, मग बोलावं लागते आम्हाला. नाही नाही बरोबर आहे तुझ्या म्हणणं बरोबर आहे. मी का म्हणतो हा व्यवस्थित आ, स्वतःच्याच हाताने जेवण द्यायचं त्यांना. अं, जे पण घ्यायला येतात ना त्यांना स्वतःच्याच हाताने द्यायच्या. नाही तर कसे लहान पोराबारा बुढे माणसं वगैरे जास्त घेऊन टाकतात. आता दुसऱ्यांदा कोण येते म्हणतात आणि घेऊन टाकतात दोन तीन कवचे भात पोळ्याही. मग माहित आहे का खात नाही आणि जसंच्या तसं टाकतात, थोडासा खाऊन घेतात आणि टाकतात. मग ॲटम खूप राहतात ना. आता इथं नाही म्हटलं तरी दही वडा आहे, गुलाबजामुन आहे, कढी आहे. हा पहिलेच घेऊन घेतात भात भाजी आणि पोळ्या जास्त, मग खाऊन काही होत नाही. तर मी म्हणतो पोळ्याही दोन दोन तीन तीन पानं द्यायचे. हा अजून मागितलं तर त्यांना म्हणायचं हे संपल्यानंतर या तुम्ही, पोटभर मिळते, पण आता अं, सुरुवातीला तीन तीन पानच मिळतील असं सांगायचं त्यांना. मी पाहिलो बापा बफेमध्ये एवढी नासाडी होते, काही सांगू नका. हो हो काकाजी बरोबर म्हणता तुम्ही, पण लोक ऐकत नाही. हां पोळ्या मागितला ना नाही दिला तर म्हणतात तुझ्या कचा ते दे ना म्हणतात. हां मग आता आपण प्रेमाने सांगायचा म्हणा, आता हे दोन तीन पानच घ्या म्हणा, लागले तर अजून या म्हणायचं. हा घ्यायला काही मनाई नाही आहे, शेवटपर्यंत तुम्हाला मिळतील, पण आधी हे संपल्यानंतर मग अजून या म्हणायचं. अजी काकाजी का सांगू सांगू तर हैराण होऊन गेलो आम्ही. हं? नाही ऐकत लोक, ऐकतच नाही लोक. मी का म्हणतो त्याच्यापेक्षा एखादा जण हां तिथं पोळ्यावाल्या जवळ राहा, म्हणजे कसा थोडासा घरचा माणूस दिसला की थोडासा म्हणजे अं, बरोबर होते कार्यक्रम, बरोबर होते. आमची कोणी ऐकत नाही. असं म्हणते का? एखाद्या जणाला लावू का इथं? हो हो, पोळ्यावाल्या पोळ्या जिथं आहेत ना तिथं ठेवा. मग बाकी हे दही वडा आणि गुलाबजामुन तर आम्ही एक एकच देतो म्हणा, अं, दोन दोन नाही देत. मागितलं तरी दोन दोन नाही देत, पण पोळ्या ना, पोळ्यासाठी लोक ऐकत नाही. हां हॅक घेतात. असं असा मग पोळ्या आहेत तिथं ठेवतो एखादा माणूस नाही का? हां हां ठीक आहे ठीक आहे. नाही गुलाबजामुन आणि दहीवडा आहे ना एक एकच द्यायचा. हा शेवटपर्यंत झाल्या पाहिजे ना. मग शेवटी खास लोकच राहतात नवरदेवाकडले आणि नवरीकडले, त्यांनाच मग मिळत नाही, मग तसंच हा व्हायला नको.
अजी जावई मी का म्हणतो,
अं, काय म्हणता मामाजी?
आता हे तर तुम्ही सगळं सांगितलं ठीक आहे, पण तिकडे ना तिकडे स्वयंपाकवाल्यालाही सांगून द्या म्हणा, शेवटी कसे मेन मेन माणसं राहतात तर थोडासा वेगळा काढून ठेवायला सांगा. कढी, हं, भाजी आणि हे दही वडा, गुलाबजामुन.
असं करू का मग? हं? त्यांना सांगून देऊ नाही का? आणि पोळ्या पण थोडासा, हो ना, म्हणजे होते.
हो हो तसंच करा, अं, सांगून द्या त्यांना वेगळा काढायला. आणि हा तिकडेचा संपेल तरी हा द्यायचा नाही म्हणा, हा शेवटच्या पाहुण्यांसाठी आहे म्हणून सांगायचा.
हो हो तसंच करतो मी. आता ह्या पोळ्यावाल्या जोड कोणाला ठेवू? आणतो एखाद्या जणाला. अजी शांताराम भाऊ. अरे बोल महेश, बोल बोल, का म्हणते? वहिनी पाहून राहिल्या ना तुम्हाला. हां अं, म्हणतात अं, टीका लावायला जायचं आहे, सुलग्न लावायला, तर बघून राहिल्या तुम्हाला, आवाज देऊन राहिला ना. असं का? अं, हो हो, इकडे जेवणाकडे आलो होतो, थोडासा पाहत होतो हं व्यवस्थित आहे की नाही म्हणून. अं, तुम्ही माधुरीचे आ- आजोबा आहात ना?
हो हो, मी माधुरीच्या आजोबाचा आहो.
तुम्हाला पण बोलवलं तिकडे?
हो हो, आता जातच होतो मी.
अरे महेश एक काम कर बरं, अं, ते इकडे उभा राह बरं, ते पोळ्या जिथं आहेत ना तिथं उभा राह थोडासा. हां हे मुलं म्हणतात की ऐकत नाही म्हणतात लोक, तर थोडा उभा राह, काही नको म्हणशील, फक्त उभा राह. हे देतात बरोबर तीन तीन पानं, मी सांगितलं त्यांना, फक्त उभा राहायचं तिथं. का शांताराम भाऊ उभा राहायचा? हं? जेवढा लागते तेवढाच खातात ना. अरे नाही बाबा, जेवढा लागते तेवढा खात नाही, मार घेतात आणि मग टाकतात. मग मागे जे- जे राहतात ना जेवण करणारे त्यांना मिळत नाही. असं नाही आहे की मिळणार नाही म्हणून, पोटभर पोळ्या मिळतील, पण आधी एका वेळेसच कशाला घ्यायचा, तीन तीन पानं आपले घ्यायचा, लागले का अजून यायचा नाही का? तर थोडा उभा राह तू. हां कोणी नाही ऐकले तर थोडासा समजावून सांगत जातो. झाला असेल ना तुझ्या टीका वगैरे लावून झाला असेल ना, सुलग्न वगैरे लावून? हो हो, टीका लावलो, सुलग्न लावलं, फोटो पण काढलं मस्त नवरदेव नवरीसोबत. हां काढला फोटो वगैरे झाला. आता तुम्हालाच पाहून राहिले शांतावहिनी, जा लवकर जा. हो हो जातो, त्या स्वयंपाकवाल्याला थोडासा सांगून देतो ना, जातो. अ, तू राय बापा तिथं उभा राह थोडासा. हो हो राहतो राहतो, ठीक आहे, राहतो बाबा राहतो.
अरे रमेश बाबूराव, अं, झालं का जेवण तुमचं? हो हो बस आत्ताच झाला.
हो हो, बस झाला.
अं, कसं आहे जेवणाचा? भात, भाजी, वरण, पोळ्या, हं? आणि हे दहीवडा वगैरे कसं आहे? कढी बिडी हां व्यवस्थित आहे ना? नाही नाही भाऊ, मस्त जेवण आहे, बढिया बनवलं स्वयंपाक वगैरे. अं, थोडासा ना कढीमध्ये मीठ कमी आहे, बाकी सगळं ठीक आहे. असं का? भाजी तिखट बिकट तर नाही झाली ना? व्यवस्थित झाली ना? अं, थोडीशी तिखट पाहिजे होती, अं, कमी झाली थोडाशी तिखटाला. नाही नाही बाबूराव, तेवढी तिखट आहे तरी जास्त नाही पाहिजे, बरोबर आहे, बरोबर आहे. मीडियम, तिखटही नाही आहे आणि फिकीही नाही आहे, बरोबर आहे. हम्म, हा बटा तिखट खाते ना म्हणून म्हणते. नाही नाही, स्वयंपाक एक नंबर झाला, मस्त झाला. हो, सगळंच सगळेच आयटम चांगले झाले. आता आटपत आले असतील ना? अं, गर्दीच आहे तिकडे जेवणाला. नाही नाही, आता झाले तरी आटपतच आले, पाहुणे वगैरे सगळ्यांचं जेवण तर झालं. हे युवाई भाऊ कुठं गेले तर त्यांना पाहत आहो मी. हं? आता जेवण बिवण करू म्हटलं अं, सोबतच नाही का? ते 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 जाऊन राहिले ना, कुठे चालले तर? अजय अजय भाऊ, अ युवाई भाऊ, इकडे या, इकडे या. काय म्हणता भाऊ? अं, नाही म्हटलं कुठं चालले तुम्ही? अं? आता जेवण करून ना, सगळे मिळून जेवण करून आता झाले, आटपतच आले, आता आपणच राहिलो मेन मेन जेवण करायचे. चला जेवण करू. हां, अं, तिकडे गाड्याकडे गेलो होतो. आता हे वराडी लोकांचे जेवण झाले ना, अं, त्यांना आता पाठवत होतो. हं. सगळीकडे लक्ष द्यावं लागते, ज्या ज्या गाडीमध्ये जे जे वराडी लोक आले अं, त्यांना आता पाठवत आहो.
अं, पप्पाजी, मामाजी, अं, चला ना तिकडे स्टेजवर बोलवून राहिले तुम्हाला.
कशाला स्टेजवर? हं? झाला ना टीका गिका लावून?
ते आई म्हणत आहे सगळे मिळून फोटो काढून म्हणत आहे, तर म्हणून बोलवून राहिली.
असा असा फोटो काढायचे आहे का? हो, युवा युवाई मिळून, हो सगळेजण मिळून, हो बरोबर आहे, फोटो काढावा लागेल नाही का? रमेश बाबूराव, चला ना तुम्ही दोघे जण, हां चला फोटो काढून. अं, काढला ना भाऊ, टीका लावलं तेव्हा काढला ना. अं, काढला असेल पण आता सोबत काढ ना, चल ना.
चला ना पप्पाजी लवकर, मग अं, ताई ना जिजू ते काय तिकडे घरामध्ये चिवडा वगैरे खायसाठी जातात म्हणतात. हां.
अरे हो हो, चल चल. अरे बाबूराव, अं, रमेश चला ना. हो हो, येत आहोत, येत आहोत.
हो हो, येत आहोत, येत. पप्पाजी सोडा ना, सोडा ना पप्पाजी.
देऊ का तुझ्या कनपटात देऊ?
अहो काय झाला, कशाला रागवता पांडुवर?
पाय नाही यानं का केलं तर? हां पाय पाय का केलं तर?
का केलं? आणि हा पांडू तर आत्या बरोबर होता ना? हं? आत्या घरी गेल्या का? आत्या याला नाही नेला?
आई घरी गेली. हा नाही जाऊ म्हणत होता तर माझ्याजवळ होता उभा, माझ्याजवळून कस कसा सुटकला तर माहित नाही, माझ्याजवळून सुटकला. आणि मग बापा मी म्हणतो हा कुठे गेला कुठे गेला, पाहतो मस्त गाडीजवळ उभा होता, नवरदेवाच्या गाडीजवळ. आणि हे पाय ना गुलाबाचे फुलं, हं दहा बारा तोडलं नाही ना.
काऊन पांडू, आ समजत नाही का तुला? ते गाडी सजवली राहते नवरदेवाची, कशाला फुलं तोडलं ते?
आता बरं झालं तिथं गाडीचा ड्रायव्हर नव्हता तर, नाही तर याच्या दोन कनपटात नाही शेकलं असतं का? तिथंच ठेव म्हणलं तर धरून आला बापा, चार पाच फुलं धरून आला.
का झालं तर मम्मी, ते दोन तीन जण मुलं अजून काढतच होते ना फुलं, म्हणून मी काढलो.
नाही रे बाबा, हे मुलं म्हणावा ना चुप राहावा.
झालं का तुझं जेवण झालं का? याला ने घरी, हां याला झोपवून दे.
अहो जेवण वगैरे झालं, पण आता बिदाई होतपर्यंत राहील म्हणत होती.
आताच बिदाई होते का? त्यांचं जेवण बिवण व्हायच्याच आहे. हां तो चिवडा बिवडा अजून खातील नवरदेव नवरी. आता खूप वेळ आहे, तू जा याला धरून जा, झोपवून दे, मग येशील वाटल्यास.
मी नाही जात, मी नाही जात.
नाही नाही, चल बेटा चल, मी नाही येत मग. चल अं, चल झोपून चल. आता झाला ना जेवण बिवण सगळ्यात, चल. आणि हे गुलाबाचे फुलं तुझ्या हातात दिसतील ना, तो ड्रायव्हर का नाही येईल ना तुझ्यावरच रागवेल. हो मारमूर करून टाकेल तुला. चल चल चल.